शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर उराडे, BERRYSUN AGRO SCIENCE. मी आज उसवड या गावामध्ये आपले सुनील भाऊ बिडगर यांच्या प्लॉटवरती उभा आहे. एकदा आपला परिचय करून द्या आम्हाला.
माझं नाव सुनील पुंडलिक बिडगर, उसवाड, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपलं काय पीक आहे?
मिरची.
तर मिरची पिकावरती आपण काय प्रॉब्लेम येत होता आपल्याला इथे?
व्हायरसचं प्रमाण वाढून गेलं होतं.
तर त्यासाठी आपण काय वापरलं?
V C hundred bio Berrysun कंपनीचं.
शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की या प्लॉटवरती व्हायरसचा चांगला प्रादुर्भाव झालेला होता. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे या प्लॉटवरती व्हायरसने पूर्ण मिरची पीक ग्रस्त झालेलं होतं, आपण बघू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की या ठिकाणी व्ही सी हंड्रेडचे आपण सात सात दिवसाच्या अंतरावरती स्प्रे केले होते. तर ते स्प्रे केल्यानंतर आपल्याला बघू शकता की ते झाडाने चांगला फुटवा, नवी पत्ती, फुलकळी, शेंडा वगैरे चांगल्या प्रकारे दिसून येत आहे. म्हणजे इथे व्ही सी हंड्रेडने चांगल्या प्रकारे रिझल्ट दाखवलेले आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता पूर्ण प्लॉटची ग्रोथ वगैरे, फुटवे वगैरे आपण बघू शकता. व्ही सी हंड्रेड वापरल्यानंतर पिकामध्ये काय सुधारणा वाटली?
काय व्हायरसचं प्रमाण पूर्ण गेलं, फुलकळी बी चांगली आहे, पानं बी फ्रेश झाली.
तर तुम्हाला मार्केटमध्ये पहिले काही ऑप्शन होता का व्हायरसवरती?
ऑप्शन भरपूर होते, पण मग तुम्ही सल्ला दिला व्ही सी हंड्रेड बेरेसिन कंपनीचं वापरून पहा, मग ते वापरून पाहिलं तर त्याचा रिझल्ट भेटला बा.
चांगला रिझल्ट भेटला ना?
हां, चांगला रिझल्ट भेटला.
तुम्ही व्ही सी हंड्रेड हे एक लिटर पाण्यासाठी काय प्रमाण घेतलं होतं?
ते एक लिटर पाण्याकरता पाच ग्रॅम आणि वीस लिटरच्या पा पंपाकरता शंभर ग्रॅमचं प्रमाण घेतलं होतं.
त्यासोबत कीटकनाशक काय घेतलं होतं?
त्याच्यात इमिडा, फिप्रोनिल, सोलोमन बरेच काही कीटकनाशक घेतले होते बा.
मग तुम्हाला व्ही सी हंड्रेडने चांगल्या प्रकारे रिझल्ट दिलेले, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता मग व्ही सी हंड्रेडबद्दल?
हां. इतर शेतकऱ्यांना हेच सांगू बा, व्ही सी हंड्रेड चांगलं आहे बा, बेरेसिन कंपनीचं वापरलं गेलं पाहिजे, व्हायरसचं प्रमाण कमी होतं.
शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये आपण प्रोडक्ट खरेदी करण्यासाठी गेल्यानंतर पहिले बेरिसन हे नाव बघून नंतर कंपनीचा सिम्बॉल व्ही सी हंड्रेड हे नाव बघूनच खात्री करायची आहे. आणि प्रोडक्टची अधिक माहितीसाठी आपल्याला मागून दिलेल्या क्यू आर कोडवरती स्कॅन करून प्रोडक्टबद्दल आपण माहिती घेऊ शकता.
पाहिलं बरं.
आणि व्ही सी हंड्रेड हे एका लिटरसाठी पाच ग्रॅम या प्रमाणात घ्यायचं आहे. आणि आपल्या पिकावरती जर ब्लॅक थ्रिप्स किंवा येलो थ्रिप्स असेल त्यासाठी इमिडोफिप्रोनिल अर्धा ग्रॅम प्रति लिटरसाठी वापरायचं आहे. जर आपल्या पिकावरती तुडतुडे ही कीड असेल त्यासाठी आसिटामाप्राईड एका लिटरसाठी एक ग्रॅम प्रति लिटर हे वापरायचं आहे.